ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता मी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि या विद्यापीठातील फळे आणि भाजीपाला संशोधन केंद्रातील हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये मी सध्या उभा आहे. खरं तर टोमॅटो पीक राज्यामध्ये याची लागवड बहुतांश शेतकरी बांधव करत असतात. कमी खर्चामध्ये एकरी जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणारं टोमॅटो पीक हे शेतकरी बांधवांना चांगला आर्थिक फायदा मिळवून देतं. वर्षभर या टोमॅटो पिकाला बाजारामध्ये चांगली मागणी असते आणि या अनुषंगाने याची लागवड करताना आपण महत्त्वाची पंचसूत्री जर अवलंबली तर आपल्याला निश्चित चांगला फायदा या पिकापासून मिळू शकतो. आजच्या आपल्या या कृषीविषयक कार्यक्रमात आपण या अनुसरून चर्चा करणार आहोत, पण चर्चा करण्यापूर्वी आपण या टोमॅटो पिकावरील एक सुंदर अशी ध्वनिचित्रफीत आपण पाहणार आहोत.
टोमॅटो म्हटलं की लालबुंद गोलाकार आकाराचं हे पीक लगेचच डोळ्यासमोर येतं. हे पीक तसं नाजूक असल्याने वातावरणातले बदल फारसे या पिकाला झेपत नाहीत. परंतु या पिकाची लागवड जर योग्य पद्धतीने केली आणि त्याची योग्य काळजी घेतली तर दर्जेदार आणि चांगलं उत्पादन नक्कीच मिळतं. टोमॅटो पिकाची लागवड करत असताना योग्य जातीची निवड करणं ही महत्त्वाची गोष्ट. म्हणजे दूरवरच्या बाजारपेठेचा विचार करायचा झाला तर त्यासाठी जास्त काळ टिकणारी जात महत्त्वाची. टोमॅटोची लागवड करताना दोन रोपांमधलं, दोन ओळींमधलं अंतर किती असावं याचाही विचार आवश्यक असतो. अशा अनेक गोष्टींचा विचार टोमॅटोची लागवड करत असताना करावा लागतो. अगदी छोटीशी गोष्ट म्हटली तर टोमॅटो तडकतो, याचं कारण म्हणजे त्याला जास्त प्रमाणात दिलं गेलेलं पाणी. अशा अनेक गोष्टी असतात. टोमॅटो लागवड करत असताना दर्जेदार आणि योग्य त्या जातीची निवड करणं, जातीची लागवड ही योग्य प्रकारे करणं खत आणि पाला यांचं योग्य पद्धतीने नियोजन करणं, रोग आणि किडींचं व्यवस्थापन आणि योग्य बुरशीनाशकाची फवारणी ही पंचसूत्री टोमॅटो लागवड करत असताना अवलंबली तर दर्जेदार पिकाची खात्रीच असते. याविषयी समर्पक मार्गदर्शन केलं ते म्हणजे डॉक्टर भरत पाटील यांनी. डॉक्टर भरत पाटील हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये वरिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून तसंच उद्यानविद्या विभागाचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत.
शेतकरी बंधू भगिनींनो, आत्ताच आपण ध्वनिचित्रफीत पाहिली आणि आता याच विषयाला अनुसरून आपण चर्चा करतोय. तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत doctor Bharat Patil sir. Sir नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये डॉक्टर भरत पाटील सर हे वरिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर उद्यान विद्या विभागाचे ते प्रमुख सुद्धा आहेत. टोमॅटो विषयावर आज आपल्याला ते कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, प्रारंभी आपण काय सांगाल, या टोमॅटो पिकाच्या ज्या विविध जाती आहेत त्या कोणत्या आहेत आणि याची निवड कशी करायला पाहिजे?
टोमॅटो पिकामध्ये जर पाहिलं तर आपल्याला प्रामुख्याने दोन गट आपल्याला दिसून येतात. एक म्हणजे बुटक्या वाढणाऱ्या, उंच वाढणाऱ्या, त्याला आपण डिटर्मिन किंवा इनडिटर्मिन टाईप म्हणतो. दुसरा त्याचा गट आहे त्यामध्ये आपल्याला दूरच्या बाजारपेठेसाठी, लोकल मार्केटसाठी आणि प्रक्रियेसाठी असे गट पडतात. आणि म्हणून मग आपल्याला कोणत्यासाठी प्रक्रिये पाहिजेसाठी जाती निवडायची असेल तर त्या वेगळ्या जाती असतात. दूरच्या पा बाजारपेठेसाठी पाठवायचं असेल तर त्या टणक असणाऱ्या जाती निवडाव्या लागतात. आणि सर्वसाधारणपणे आपल्याला जर इनडिटर्मिनेट प्रकारामधल्या की ज्या उंच वाढणाऱ्या जाती आहेत त्यामध्ये जर पाहिलं तर अशा जातीची निवड केली तर आपल्याला त्या फळापासून उत्पादन मिळतं जास्त आणि आपल्याला दूरच्या बाजारपेठेपर्यंत जाईपर्यंत ते फळं चांगले राहतात. त्या दृष्टिकोनातून महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये फुले राजा असेल, फुले सूर्या असेल ह्यासारख्या जाती संकरित जाती विकसित केलेल्या आहेत. त्याचबरोबर धनश्री, भाग्यश्री यासारख्या ज्या जाती आहेत ह्या प्रक्रियेसाठी आपण विकसित केलेल्या आहे. त्याचबरोबर काही खाजगी कंपन्या आहेत, खाजगी कंपन्यांनी सुद्धा अनेक वाण विकसित केलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा काही गोलाकार फळं असणारी, अंडाकृती फळं असणारी, टणक फळं असणारी आणि त्या दृष्टिकोनातून अशा विविध प्रकारच्या जाती आहेत. परंतु आपल्याला ह्या जातीची निवड करत असताना की आपल्याला हंगामानुसार आणि त्या त्या सेगमेंटनुसार आपल्याला जातीची निवड करणं महत्त्वाचा भाग आहे.
हं.
त्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांनी की योग्य प्रकारच्या जातीची निवड करावी आणि टोमॅटो पिकाची लागवडीसाठी वापर करावा.
बरोबर. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने अतिशय महत्त्वपूर्ण योगदान या टोमॅटो पिकाच्या जाती विकसित करण्यामागे दिलं आहे आणि या जातींची निवड आपण आपल्या हवामानानुसार आणि जमिनीनुसार जर केली तर आपल्याला निश्चित फायदा होताना दिसून येतोय. टोमॅटो पिकासाठी आता वेगवेगळ्या प्रकारची रोपं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तर ही रोपं खरेदी करताना काय काळजी शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे याविषयी आपण काय सांगाल?
आता अतिशय महत्त्वाचा आणि चांगला प्रश्न आहे की त्या ठिकाणी शेतकरी बांधव सध्याच्या काळामध्ये की भाजीपाला रोपवाटिका ज्या आहेत त्या भाजीपाला रोपवाटिकेमधून जास्तीत जास्त रोपं खरेदी करून लागवड करण्याचा प्रयत्न करतात. परंतु अशा वेळी आपल्याला शेतकऱ्यांना एक सांग सांगण्याची गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळी शेतकरी बांधव आपल्याला रोपांची खरेदी करतात ते शुद्ध बियापासून तयार केलेलं असावं, खात्रीशीर रोपं असावी आणि आपल्याला ज्या जातीची रोपं हवे आहेत त्या जातीची रोपं उपलब्ध झालेली आहेत का, हंगामानुसार आपल्याला ते योग्य आहेत का, हे सर्व खातरजमा केल्यानंतरच आपण अशा प्रकारची जी रोपं आहेत ती लागवडीसाठी निवडावीत.
अधिकृत ठिकाणी जर आपण रोपं खरेदी केली तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होताना दिसून येतोय. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लागवडीदरम्यान जे लागवडीतलं अंतर आहे ते या टोमॅटो पिकासाठी किती असायला पाहिजे याविषयी आपण सांगावं.
आता टोमॅटो पिकामध्ये जर पाहिलं तर टोमॅटो पिकाची लागवड करत असताना आपल्याला दोन ओळीमध्ये तीन फूट आणि दोन रोपामध्ये आपल्याला एक फूट या अंतरावरती लागवड करतात. आणि ही लागवड जी करत असताना आपल्याला दोन्ही पद्धतीने लागवड करता येते, एक सरीवरंबा पद्धत किंवा उंच गादा गादीवापा पद्धत. या दोन्ही पद्धतीने लागवड करत असताना की मल्चिंग पेपरचा वापर आपल्याला उंच गादीवापा पद्धतीमध्ये करता येतो.
बर.
आणि ह्या मल्चिंग पेपरचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे की ज्यावेळी रबी हंगामामध्ये ह्या मल्चिंगचा वापर करतो त्यावेळी उष्णता निर्माण करण्यासाठी त्याचा फायदा होतो आणि आपल्याला दुसरा फायदा असा होतो की त्या ठिकाणी तणाचा बंदोबस्त होतो. आणि ह्याचा ह्याच मल्चिंगचा जर वापर आपण उन्हाळी हंगामासाठी जर विचार केला तर त्या ठिकाणी आपल्याला जमिनीतील जे पाण्याचं बाष्पीभवन होतं ते थांबवण्यासाठी मदत होते.
सर, आपण पाहिलंय टोमॅटो पीक जे आहे साधारण एक तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात आपल्याला त्याचं उत्पादन मिळतं. पण तापमानामध्ये जर वाढ झाली उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये विशेष करून तर याचा विपरीत परिणाम या टोमॅटो पिकावर कशा पद्धतीने होताना दिसून येतो?
तापमान हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे टोमॅटो पिकामध्ये, कारण टोमॅटो पिकामध्ये फळधारणा आणि फुलधारणा होण्यासाठी साधारणतः जे तापमान लागतं ते रात्रीचं तापमान, दिवसा तापमान ह्या तापमानावरती बरंचसं अवलंबून असतं. सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस डिग्री से सेंटीग्रेड तापमान असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चांगली फुलधारणा आणि फळधारणा होते आणि त्या पिकाची वाढ सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस डिग्री से तापमानामध्ये याची वाढ होत असते.
बर.
परंतु जर आपण विचार केला तर रब्बी किंवा उन्हाळी हंगामामध्ये की त्या ठिकाणी आपल्याला कधीकधी अतिशय तापमान खाली जातं, त्यावेळी त्या पिकावरच्या वाढीवरती आणि रोगराईच्या किडीवरती सुद्धा परिणाम होतो. त्याचप्रमाणे ज्यावेळी उन्हाळ्यासारख्या महिन्यामध्ये ज्यावेळी तापमान जास्त वाढतं, साधारणतः पस्तीस डिग्री सेंटीग्रेडच्या वर जातं, त्यावेळी मात्र पिकावरती आपल्याला अनिष्ट परिणाम दिसून येतात.
बर.
प्रामुख्याने पहिला प्रकार म्हणजे जास्त तापमानामुळं काय होतं की जे विषाणूजन्य रोग आहे टोमॅटो पिकावर येणारे त्या रोगाचा प्रसार होतो, रस शोषणाऱ्या किडीचं प्रमाण वाढतं, कधीकधी त्यामध्ये फळं पिवळी पडतात आणि त्यामध्ये फुलांची गळ आणि फळाची गळ हे सगळं होत असतं.
हं.
तर जास्त तापमान झालं तर ह्या टोमॅटो पिकाच्या वाढीसाठी हे प्रतिकूल प्रकारचं तापमान समजलं जातं. म्हणून सर्वसाधारणपणे टोमॅटो पिकासाठी वीस ते पंचवीस डिग्री तापमान यामध्ये चांगली वाढ आणि उत्पन्न आपल्याला मिळत असतं.
बरोबर, म्हणजे साधारण पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस हे तापमान टोमॅटो पिकासाठी पूरक आहे आणि तीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान झालं तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेऊन सतर्क असायला पाहिजे. सर, बऱ्याच वेळा असं होतं, रोपवाटिकेमधून रोपांची लागवड शेतात केल्यानंतर ही रोपं मरतात, यामागं कारणं काय आहेत?
बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना अडचण येते ते म्हणजे रोपांची लागवड केल्यानंतर बरेचसे रोपं मरण पावतात किंवा मरतात. तर त्या पाठीमागचे अनेक कारणं असतात. त्यामधले प्र प्रमुख कारण सांगायचं झालं तर एक प्रकारे योग्य प्रकारे टोमॅटो पिकाची लागवड न करणं किंवा लागवड करत असताना कुठंतरी इजा होणं, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्या ठिकाणी मर रोगासारखे जर प्रादुर्भाव झाला तर अशा ठिकाणी रोपांची मर होत असते. आणि म्हणून शेतकरी बांधवांनी मर रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्याला टाळायचा असेल तर त्या ठिकाणी काही जी बुरशीनाशक जी आहेत त्या बुरशीनाशकाचा वापर करणं की जेणेकरून आपल्याला आळवणी करण्यासाठी ह्या बुरशीनाशकाचा वापर करावा लागतो. त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं जे फुले सुपर बायोमिक्स हे जे विकसित केलेलं आहे तर त्याची सर आपण आळवणी केली दहा लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम या प्रमाणात घेऊन किंवा बुरशीनाशकामध्ये एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन याचा जर वापर केला तर सुरुवातीला लागवड केल्यानंतर जी रोपाची मर होते ती रोपाची मर आपल्याला थांबवण्यास मदत होते.
रोपं मरण्याची कारणं आपण सांगितली, ज्यामध्ये चुकीची लागवड पद्धत हे एक प्रमुख कारण लक्षात येतं. टोमॅटो लागवडीनंतर प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटतं की माझं टोमॅटोचं उत्पादन जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात यावं, यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो?
काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या म्हणजे योग्य जातीची निवड, योग्य खताचं व्यवस्थापन, पीक संरक्षण आणि त्याचबरोबर आंतरमशागत आणि शेततणमुक्त ठेवणं, ह्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ह्या जर महत्त्वाच्या बाबी काटेकोरपणे आपण जर पाळल्या तर निश्चितपणे आपल्याला त्या टोमॅटोच्या पिकापासून आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनी या टोमॅटो पिकासाठी खत व्यवस्थापन जे आहे ते कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकेल?
टोमॅटो पिकाच्या अधिक आणि भरघोस उत्पादनासाठी की जैविक खताबरोबर रासायनिक खताची मात्रा देणं गरजेचं आहे. रासायनिक खतामध्ये टोमॅटो पिकासाठी प्रति हेक्टरी आपल्याला तीनशे किलो नत्र, दीडशे किलो स्फुरद आणि दीडशे किलो पालाश या प्रमाणात आपल्याला खतं देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ही जी नत्र, स्फुरद आणि पालाश आहे त्यापैकी अर्धा नत्र संपूर्ण स्फुरद आणि पालाश आपला लागवडीच्या वेळी दिला पाहिजे आणि राहिलेला अर्धा नत्र आहे तो लागवडीनंतर एक महिना, दीड महिना आणि दोन महिने अशा तीन समान हप्त्यामध्ये आपल्याला टोमॅटो पिकाला दिल्यास आपल्याला टोमॅटो पिकाची वाढ उत्तम होते, फळांचं पोषण चांगलं होतं आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन चांगलं मिळण्यास मदत होते.
बरोबर. म्हणजे खतांचा समतोल प्रमाणात वापर जर आपण केला, ज्यामध्ये सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतांची माहिती आपण आता दिली, ते केलं तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी बांधवांपुढं टोमॅटो पीक लागवड केल्यानंतर एक प्रमुख समस्या आहे म्हणजे फुलगळ होणं आणि ती रोखता रोखता शेतकरी बांधवांना नाकेनऊ येतं. त्यासाठी आपण काय उपाययोजना सुचवाल?
टोमॅटो पिकामध्ये महत्त्वाचा जो प्रश्न आहे की फुलगळीचा, जो फुलगळ जे अनेक कारणामुळे होते. पहिलं कारण म्हणजे की रासायनिक खताचा असंतुलित वापर झाल्यास किंवा नत्रयुक्त खताचा जास्त वापर झाल्यास किंवा बऱ्याच वेळा जमिनीमध्ये पाणी जास्त काळ साचून राहिल्यास एरेशन राहत नाही, त्यामुळं की फुल फुलांची गळ होते किंवा कधीकधी जास्त तापमान जरी असलं तरीसुद्धा फुलांची गळ होते.
हं.
अशा विविध कारणामुळं आपल्याला या टोमॅटो पिकामध्ये फुलांची गळ झाली. आणि जर आपल्याला फुलांची गळ थांबवून जर आपल्याला फळधारणा वाढवायची असेल तर त्यामध्ये काही संजीवक आहेत की नॅप्थॅलिन ॲसेटिक ॲसिड हे असे एक संजीवक आहे, त्याचं पंधरा पी पी एम जर द्रावण करून जर आपण फ्लोरेच्या वेळी आपण मारलं तर आपल्याला फुलांची गळ कमी होऊन फळधारणा वाढवण्यास मदत होते.
बर.
त्याचप्रमाणे आपल्याला कमीत कमी जे युरिया खत आहे त्याचा वापर केला पाहिजे आणि पाण्याचं व्यवस्थापन करत असताना पाणी आपल्याला गरजेप्रमाणे पाणी देणं गरजेचं आहे की जास्त काळ त्यामध्ये ड्राय स्पेल नको किंवा एकावेळी पाणी साचलेलं नको.
बर. हं.
अशा पद्धतीनं जर आपण पाण्याचं नियोजन केलं तर आपल्याला जे फुलगळ हा जो प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतो तो आपल्याला कमी करण्यात मदत होते.
हो. सर, बाजारामध्ये हल्ली प- चकचकीत फळांना चांगल्या प्रकारे मागणी आहे. अ, टोमॅटो पिकाच्या बाबतीत जर आपल्याला हा चकचकीतपणा या फळावर आणायचा असेल तर आपण काय करू शकतो?
हां, टोमॅटो पिकामध्ये जर आपल्याला चकचकीतपणा जर आणा असेल तर तो आपल्याला जे पोटॅशयुक्त जे खतं आहेत त्या पोटॅशयुक्त खताची जर मात्रा आपण त्याला दिली तर आपल्याला त्या ठिकाणी त्या फळांना चकचकीतपणा येतो. त्यासाठी आपल्याला पोटॅशयुक्त खतामध्ये जे पाण्यात विरघळणारं झिरो झिरो पन्नास म्हणजे पोटॅश असणारं जे खत आहे त्या जर खताचे प्रति लिटर पाण्यामध्ये पाच ग्रॅम किंवा दहा लिटर पाण्यामध्ये पन्नास ग्रॅम याप्रमाणे घेऊन जर फळधारणा झाल्यानंतर फवारणी केली तर फळाचा चकचकीतपणा वाढतो. किंवा पोटॅशियम नायट्रेटसारखी जर खतं दिली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला टोमॅटो जी फळं आहेत ते चकचकीत होऊन आपल्याला त्याला बाजारभावसुद्धा चांगला मिळू शकतो.
बऱ्याच वेळा अ, टोमॅटो फळ जे आहे ते तडकतं किंवा त्याच्यावरती आपल्याला वेगवेगळे डाग आढळून येतात, तर हे रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना सुचवाल?
हां, टोमॅटो पिकं तडकण्यापाठीमागचं प्रमुख कारण म्हणजे पाण्यामधील अनियमितता. म्हणजे अनेक वेळा असं होतं की जादा पाणी दिलं जातं, त्यामुळं पेशी फुगल्या जातात आणि मग त्यानंतर पाण्याचा ताण पडला की पेशी आकुंचन पावतात. असं झालं की त्या ठिकाणी हे फळं तडकतात. किंवा दुसरं कारण आहे की त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य द्रव्ये आणि मुख्य अन्नद्रव्ये याची जर कमतरता जरी भासली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला की टोमॅटोची फळं त तडकलेले दिसतात.
बर. बर.
त्यासाठी जे कॅल्शियम नायट्रेट यासारखे जे खत आहे त्याचा फवारा घेतला पाहिजे. त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर कॉपर ह्यासारखे जे सूक्ष्म अन्नद्रव्य असणारे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्याचा जर फवारा आपण जर फवारणीद्वारे दिला तर त्यामध्ये जी कमतरता आहे ती कमतरता भरून निघण्यास मदत होते आणि आपल्याला जो टोमॅटो पिकामध्ये फळं तडकण्याचा जो प्रश्न आहे तो क प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो.
बर. टोमॅटो पीक तडकू नये म्हणून आपण काही औषधांची मात्रा आणि फवारण्या या ठिकाणी सांगितल्या सर. तर गेल्या काही वर्षांमध्ये अतिशय त्रासदायक रोग ठरलाय तो म्हणजे तिरंगा रोग. या टोमॅटो पिकावर अख्ख्या राज्यामध्ये आढळून येतोय. तर तिरंगा रोगामुळं शेतकरी बांधव त्रस्त आहेत. या रोगाला रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना सांगाल?
टोमॅटो पिकामध्ये अतिशय धोकादायक असणारा जो रोग आहे तो म्हणजे तिरंगा किंवा त्याला स्पॉटेड लीफ कर्ल व्हायरस असं म्हणतात. आणि हा जो स्पॉटेड लीफ कर्ल व्हायरस आहे हा किडीमुळे होतो. म्हणजे ज्या रस शोषणाऱ्या किडी आहेत, शक्यतो ज्या तुडतुडी ज्या आहेत त्या तुडतुड्यापासून आपल्याला ह्याचा प्रादुर्भाव होतो आणि ह्या ज्या रस शोषणाऱ्या कि किडी ज्या आहेत त्या रस शोषून घेतात आणि ह्या तिरंगा रोगाचा प्रसार होतो.
बर.
म्हणून प्रामुख्याने हे जे रस शोषणाऱ्या किडी आहेत की त्या रस शोषणाऱ्या किडीचा आपल्याला बंदोबस्त केला पाहिजे आणि बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड यासारखे जे कीटकनाशक आहे त्याची फवारणी केली पाहिजे.
हं.
त्याचबरोबर निंबोळी अर्काची त्यामध्ये सुरुवातीला आपण जर फवारणी केली किंवा दशपर्णी अर्काची फवारणी केली किंवा त्यानंतर आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठानं फुले सुपर बायोमिक्स हे औषध आहे ते औषध जर आपण प्रति लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम याप्रमाणे किंवा दहा मिली असं घेऊन जर फवारलं तरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ही जे रस शोषणाऱ्या किडी आहे त्याचा आपल्याला बंदोबस्त करता येतो.
तिरंगा रोग कसा रोखायचा हे आपण सांगितलं सर. मुळात टोमॅटो पिकाची शेल्फ लाईफ आहे ती फार कमी आहे आणि ऐन काढणीला आलेल्या टोमॅटो पिकावरती काळे डाग पडतात आणि ते शेतात सडून पडतात. अशा शेतकरी बांधवांचा मोठा आर्थिक तोटा होत असतो आणि मग शेतकरी बांधव याला नैराश्याला सामोरे जातात. तर आपण काय उपाययोजना सांगाल यासाठी?
टोमॅटो पिकामध्ये काळे डाग पडतात आणि काळे डाग पडले की अशा फळाला मागणी राहत नाही, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि हे क जे कारण आहे की टोमॅटो फळावरती काळे डाग पडण्याचं ते म्हणजे एक बुरशी आहे आणि लीफ स्पॉट म्हणून त्याला किंवा आपल्याला रिंग स्पॉट म्हणून ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारचे आहे आणि त्या ठिकाणी ते फळ खराब झाल्यामुळं की आपल्याला ते पूर्ण फळ टाकून द्यावं लागतं.
बर.
तर त्यासाठी आपल्याला जे वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक आहेत, बाविस्टीन असेल, एम पंचेचाळीस असेल, फोलिकर असेल किंवा आमिस्टार असेल, यासारखे विविध प्रकारचे जे काही बुरशीनाशक आहेत त्यांचं जर आपण आलटून पालटून जर फवारणी केली तर आपल्याला हा जो प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतो तो प्रश्न आपल्याला अनेक प्रमाणामध्ये आपल्याला कमी प्रमाणात करता येतो त्याला.
हं. काही वेळापूर्वी आपण तिरंगा रोगाविषयी माहिती दिली आणि त्याला रोखण्याचा उपायही सांगितला.
बरोबर.
पण आता किडींविषयी जर बोलायचं झालं तर या टोमॅटो पिकावरती कोणकोणत्या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव होतोय आणि त्याला रोखण्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो?
पिकामध्ये जर आपण प्रामुख्यानं पाहिलं तर ज्या ह्या रस शोषणाऱ्या किडे आहेत, पांढरी माशी आहे, मावा आहे, लाल कोळी आहे, त्याचप्रमाणे नागाळे आहे, अशा ह्या महत्त्वाच्या किडे आहेत. आणि ह्या महत्त्वाच्या ज्या किडे आहे की टोमॅटो पिकामध्ये विषाणूजन्य रोगाचा प्रसार करण्यासाठी आपल्याला हे मदत करत असतात. त्याचबरोबर पानातील अन्नरस शोषून घेतात. टोमॅटो पिकाची पानं वेडेवाकडे होतात आणि आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला फुलांची गळसुद्धा झालेली दिसून येते. तर अशा वेळी आपल्याला ह्या ज्या किडी आहेत, रस शोषणाऱ्या किडी, तर रस शोषणाऱ्या किडीसाठी आपण सुरुवातीपासून, जसं आता मी सुरुवातीला सांगितलं की जैविक कीटकनाशकं आणि रासायनिक कीटकनाशकं यांचा जर आपण योग्य प्रकारे वापर केला आणि योग्य प्रकारे जर बंदोबस्त केला तर निश्चितपणे आपल्याला ह्या टोमॅटो पिकावर येणाऱ्या ज्या विविध किडी आहेत त्याचा आपण बंदोबस्त करू शकतो.
हं.
आमची माती आमची माणसं.
या टोमॅटो पिकासाठी अ, एकात्मिक अ, पद्धतीने जर कीड आणि रोग व्यवस्थापन करायचं असेल तर काय खबरदारी घ्यायला पाहिजे?
टोमॅटो पिकामध्ये एकात्मिक पद्धतीनं जर आपल्याला किडीचं व्यवस्थापन करायचं असेल तर सुरुवाती लागवड म्हणजे जातीपासून, बियाण्यापासून ते आपल्याला काढणीपर्यंत त्याची काळजी घेणं गरजेचं. उदाहरणार्थ ज्या विभागासाठी किंवा भागासाठी जी जात शिफारस केलेली आहे त्या जातीची निवड केली पाहिजे किंवा ज्या प्रमाणित केलेल्या जाती आहेत त्या जातीची निवड केली पाहिजे. दुसरा त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की पिकाची फेरपालट केली पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ जर आपल्याला ज्या शेतामध्ये आपल्याला टोमॅटोचं पीक घ्यायचं आहे त्या ठिकाणी पूर्वीचं पीक हे वांगी, मिरची, टोमॅटो किंवा बटाटा हे नसावं, हे सोडून बाकीचे पिकं असणाऱ्या शेतामध्येच किंवा प्रक्षेत्रावरती आपल्याला टोमॅटो पिकाची लागवड करता येते.
बर. बर.
त्यानंतर रोपवाटिकेमध्ये जेव्हा आपण रोपं तयार करत असतो त्यावेळी आपल्याला त्या बियाणं आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यासाठी तीन ग्रॅम प्रति किलो बियाणामध्ये थायोमिथॅक्झान या कीटकनाशकाची चोळणी करावी किंवा चोळून घ्यावं. त्याचप्रमाणे ज्यावेळी रोपवाटिकेमध्ये आपण रोपं तयार करतो त्याचवेळी आपल्याला त्या ठिकाणी कीटकरोधक जे जाळे आहे त्याचा वापर केला करणं गरजेचं आहे.
बर.
त्यानंतर ज्यावेळी आपण टोमॅटो पिकामध्ये पुनर्लागवड करतो, पुनर्लागवड केल्यानंतर टोमॅटोच्या शेताच्या बाजूला झेंडू, चवळी ह्यासारखी जी पिकं आहेत किंवा मकासारखं पीक आहे ते त्यांची लागवड केली पाहिजे.
हो.
त्यामुळं काय होतं की ह्या ही जी पिकं आहेत ह्या पिकावरील परोपकारी ज्या कीटक आहेत की त्यामध्ये लेडीबर्ड बिटल असेल किंवा क्रायसोपा असेल ह्यासारखे ते जे संवर्धन होतं आणि हे जे परभक्षी कीटक आहेत हे आपल्याला त्या येणाऱ्या किडीचं संरक्षण करतात आणि किडीपासून पुढचा येणारा जो किडीचा प्रादुर्भाव आहे किंवा रोगाचा प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यास मदत होते.
हं.
त्या एक अशा प्रकारे एकात्मिक कीड होतं. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला टोमॅटो पिकाचं एकात्मिक कीड व्यवस्थापन करत असताना टोमॅटो पीक हे तणमुक्त असणं गरजेचं आहे, स्वच्छता असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर संतुलित खताचा वापर त्यात करावा लागतो.
हो. बर.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो पिकामध्ये कामगंध सापळे असतील किंवा चिकट सापळे असतील हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जर आपण एकत्रितपणे जर आपण विचार केला आणि जर त्या किडीचं संरक्षण केलं तर अशा प्रकारे आपण टोमॅटो पिकामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन करून आपल्या पिकाचं टो टोमॅटो पिकाचं किडीपासून होणारं जे नुकसान आहे ते टाळू शकतो आणि एक आपल्याला चांगल्या दर्जाचं जे फळं आहेत किंवा उत्पादन आहे ते मिळण्यास आपल्याला मदत होते.
हं. हं. टोमॅटो पीक काढणीसाठी काही विशेष बाबी आहेत ज्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजेत किंवा याच- याच्यासाठी काही विकसित तंत्रज्ञान विद्यापीठाने विकसित केलेलं आहे, याविषयी आपण काय सांगता?
आपण जे जाती निवड केलेले आहेत त्यामध्ये आपल्याला की जवळच्या बाजारपेठेसाठी, दूरच्या बाजारपेठेसाठी आणि आपल्याला प्रक्रियेसाठी, तर त्या त्यानुसार आपल्याला त्या जा जातींचे फळांची तोडणी करावी लागते. म्हणजे पूर्ण फळ पोषण झाल्यानंतर जर आपल्याला दूरच्या बाजारपेठेसाठी जर आपल्याला फळं पाठवायची असतील तर साधारणतः त्या फळाचा एक चतुर्थांश भाग हा पिंक कलर किंवा गुलाबी कलर झाला की त्या अशा टर्निंग स्टेजला त्या फळांची तोडणी केली पाहिजे.
बर.
जर आपल्याला डिस्टन्स मार्केट असेल तर त्या ठिकाणी आपल्याला निम्मा भाग आपल्याला तो गुलाबी झालेला असेल तर त्यावेळी तोडणी करावी. आणि जर आपल्याला प्रक्रियेसाठी जर टोमॅटोचे फळं आपल्याला तोडायचे असतील तर पूर्ण पक्व झालेली लाल रंगाची फळं आपल्याला अशी तोडावी लागतात.
हो.
आणि असे फळं आपल्याला तोडल्यानंतर दूरच्या बाजारपेठेसाठी पाठवत असताना क्रेट पॅकिंग करून, क्रेट पॅकिंग करण्यापूर्वी आपल्याला त्यामध्ये फळांचं वर्गवारी करणं किंवा प्रतवारी करणं, व्यवस्थित पॅकिंग करणं आणि त्यांना बाजारपेठेसाठी पाठवण्यासाठी तयार करणं, अशा प्रकारचे काढणी करून जर आपण फळं दूरच्या बाजारपेठेसाठी पाठवली तर एक शेतकऱ्याला एक चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळतो आणि चार पैसे अधिक मिळण्यास त्याला मदत होते.
हां. बरोबर. म्हणजे काढणी करताना तीन टप्प्यामध्ये त्याची प्रतवारी करायला पाहिजे, जेणेकरून बाजारामध्ये जाताना टोमॅटो हे फ्रेश आणि त- तजेलदार असेल आणि त्याला चांगला बाजारभाव मिळेल. आता दर्जेदार उत्पादन मिळावं असं प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटत असतं, यासाठी आपण काय उपाययोजना सांगाल?
टोमॅटो पिकासाठी जर आपल्याला भरघोस आणि एक दर्जेदार उत्पादन घ्यायचं असेल तर काही एक पंचसूत्री आहे. एक म्हणजे योग्य ती हंगामनिहाय जातीची निवड केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की त्यामध्ये आपल्याला की त्या जातीची जी लागवड आहे योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. तिसरा भाग जो आहे तो म्हणजे खताचं आणि पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन करणं. आणि चौथा भाग जो आहे तो म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी त्यावरती येणाऱ्या ज्या रोग आणि किडी आहेत त्यांचं आपल्याला बंदोबस्त करणं.
हं. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पा पाचवा जो भाग आहे तो म्हणजे त्या त्यावरती आपल्याला जास्त प्रमाणात जे रोगाचा प्रादुर्भाव होतो तो रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जर टाळायचा असेल तर योग्य बुरशीनाशकं जे आहेत त्याची जर आपल्याला फवारणी केली तर हे सगळ्या प्रकार हे जे पंचसूत्री आहे या पंचसूत्रीचा जर शेतकरी बांधवांनी अवलंब केला तर निश्चितपणे आपल्याला शेतकरी बांधवांना एक येणाऱ्या हंगामात टोमॅटो पिकापासून एक चांगलं आणि दर्जेदार फळाचं उत्पादन घेण्यास त्यांना निश्चित मदत होईल असं मला वाटतं.
हो. बर.
आपण सांगितलेली ही पंचसूत्री नक्कीच शेतकरी बांधवांना फायदा मिळवून देणारी ठरणार आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमात आपण टोमॅटो पीक लागवड तंत्रज्ञान या विषयाला अनुसरून चर्चा केली आणि आजच्या चर्चेत डॉक्टर पाटील सरांनी जी पंचसूत्री सांगितली आहे त्याचा जर अवलंब आपण आपल्या पिकामध्ये केला तर निश्चित एकरी जास्तीत जास्त तुम्ही उत्पादन या पिकापासून घेऊ शकाल आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनाल. सर, कार्यक्रमात आज आपण सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.